shree swami samarth. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. भाग 11. एका बॅरिस्टरची भेट. अक्कलकोटात एक वेळ अशी गोष्ट झाली की कलकत्त्याहून एक गोरा बॅरिस्टर व एक पारशी गृहस्थ आपल्या कामाला मुंबईस आले होते. ते महाराजांची कीर्ती ऐकून दर्शनास आले. त्यांना बरेच प्रश्न महाराजांना विचारायचे होते. दर्शन घेऊन खाली बसले आणि श्रींच्या मुखाकडे त्यांनी पाहिलं. त्यांच्या चेहऱ्याकडे पाहून ते दोघे दिपून गेले आणि एकच काय तो प्रश्न केला, तो असा, आपण कुठून आलात? त्यावर श्रींनी उत्तर दिलं, आम्ही प्रथम कर्दळी वनातून निघालो. पुढे फिरत फिरत कलकत्ता वगैरे शहरं पाहिली. बंगाल देश हिंडून कालीदेवीचं दर्शन घेतलं. नंतर गंगा तटाकानं फिरत फिरत हरिद्वार, केदारेश्वर, गंगोत्री, बद्रीनारायण, द्वारका, अयोध्या वगैरे हजारो तीर्थ पाहून गोदा तटाकास आलो. मग हैदराबाद मंगळवेढ्यास बरीच वर्ष होतो. मग पंढरपूर, बेगमपूर व मोहोळला आलो. तिथे काही दिवस राहून अक्कलकोटास आलो, तो येथेच आहे. श्री स्वामी समर्थांचं चरित्र संस्कृत भाषेत महादेव शास्त्री यांनी श्लोकबद्ध लिहिलंय. ओबीबद्ध सखाराम बाळकृष्ण सरनाईक चिंबळीकर यांनी लिहिलंय व गद्यात मुंबईकर नारायण हरी भागवत यांनी लिहिलंय. एक वेळ काही गाणगापूरचे पुजारी अक्कलकोटास आले होते. दर्शन घेऊन जवळ बसले असता समर्थांनी प्रश्न केला, तुमच्या देवाचं नाव काय? ते म्हणाले, आमच्या देवास श्री नृसिंह सरस्वती म्हणतात. हे ऐकून समर्थ म्हणाले, माझं नाव नृसिंहभान आहे बरं. श्री स्वामी समर्थ. बखर. लेखक श्री गोपाळबुवा केळकर. संपादक श्री रामचंद्र चिंतामण ढेरे. अनमोल प्रकाशन. श्री स्वामी समर्थ.